स्वागत आहे तुमचं Moretainchya recipe चॅनलमध्ये.
चला तर मग व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी बेल आयकॉन दाबून चॅनलला सबस्क्राईब करा आणि सुरू करा Moretainसोबत आजची ही चवदार रेसिपी बनवायला.
नमस्कार मंडळी, आज आपण एक नवीन व्हिडिओ करणार आहे, तोंडी लावण्यासाठी पापडाची चटणी. आता त्याच्यासाठी मी हे मोठाले 3 पापड असे भाजून घेतले. आता त्याच्यासाठी लागणारं साहित्य, हा लसण घेतलाय मी जाडसर कुटून, थोडी हळद घेतली, तिखट घेतलं, जिरे घेतले, कढीपत्ता घेतला, शेंगदाणे घेतले, पोहे घेतले, चवीनुसार मीठ टाकू आणि कोथिंबीर घेतली. आता आपण आधी काय करणार आहे, हे पापड घेतलेले आहेत भाजून, तर त्याला बारीक करून घेऊ. आता गॅस पेटून आपण कढई ठेवली, कढईमध्ये तेल टाकलेलं आहे. आता गरम झाले की आपण जिरे टाकणार आहे. आधी तेल गरम झालेलं आहे, आपण आता जिरे टाकून घेऊ. हा जाडसर कुटलेला लसूण टाकू. थोडासा आपल्याला लसणाचा कलर बदलेपर्यंत याला परतून घेऊ. कढीपत्ता टाकून घेऊ. कढीपत्ता आपला चांगला कुरकुरीत होईपर्यंत आपण याला परतून घेऊ. लसणाचा कलर पण छान बदललाय, करपू द्यायचा नाही. कढीपत्ता पण आपला चांगला परतलाय. आता आपण पोहे टाकू. पोह्याला पण असं चांगलं परतून घेणार आहे. पोहे एकदम असे कुरकुरीत होते, त्याच्यामुळं चटणी पण छान लागते. पोहे पण आपले आता कुरकुरीत एकदम असे भाजून झाले तेलामध्ये. आता आपण शेंगदाणे टाकू. शेंगदाणे विना भाजलेत खरपूस आणि त्याचे साल्ट काढून असं मस्तपैकी थोडं जाडसर असं खलबत्त्यात कुटून घेतलंय. आपण आता याला पण परतून घेणार आहे. आपले शेंगदाणे आधीच भाजलेले होते ना, त्याच्यासाठी आपल्याला काहीतरी एखादा मिनिट त्याला परतून घ्यायचं आहे. चांगले परतलेत. आता आपण याच्यामध्ये लाल तिखट आणि हळद टाकणार आहे. मीठ टाकणार आहे चवीनुसार. मीठ थोडं कमी टाकलं तरी चालतं, कारण पापडामध्ये मीठ असतंय, त्या अंदाजानुसार मीठ टाकून घ्या. आता याला अजून आपण परतून घेऊ. आता एखादा मिनिट याला परतून घेऊ. आता हे तिखट मीठ आपलं सगळं व्यवस्थित परतलंय. छान पोहे पण कुरकुरीत झालेले आहेत, कढीपत्ता कुरकुरीत झालाय. आता आपण हे पापड भाजलेले आहे का त्याचा असा चुरा करून घेतलाय. आता आपण हा चुरा टाकून घेऊ.
आता आपण याला पण परतून घेऊ. थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊ. असं करून भरणी भरून ठेवला तरी चालतंय आणि जेवताना तोंडी लावायला, आणि जर भाजी आवडत नसेल तर नुसतं पण पोळीबरोबर भाकरीबरोबर पण खायला ही चटणी छान लागते. आता आपण याला पूर्ण मिक्स करून घेऊ आणि असं म्हणजे वल्ले ह्याच्यात ठेवायचं नाही, आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायची गरज नाही. याला काय करायचं, डब्यात भरून ठेवायचं. असंच कुरकुरीत चटणी राहते याची पापडाची. आणि तुम्हाला जर जास्त करून ठेवायची नसेल तरी काही नाही, 2 पापडाचे बी पटकन भाजून होते, काही वेळ लागत नाही. छान जेवणाच्या टायमाला बी आपण केली ना तरी लगेच तयार होते चटणी ही. आता आपली चटणी तयार आहे, पापडाची चटणी तयार आहे. आता आपण काढून घेऊ. गॅस बंद केला आणि पूर्ण ही पापडाची चटणी ना मी अगदी कमी गॅसवर केली, फुल गॅसवर करायची नाही आणि याच्यातलं कोणतंच वस्तू आपल्याला करपायची नाही, करपट चांगली लागत नाही. अशी एकदम कमी गॅसवर ही चटणी करून घ्यायची. आता मी काढून घेते. अशा प्रकारे तोंडी लावण्यासाठी पापडाची चटणी तयार आहे. एकदा नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये कळवा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच प्रकारच्या चवदार आणि चमचमीत रेसिपीसाठी सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये कळवा तुम्हाला कोणत्या रेसिपीज बघायला आवडतील. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसह एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.